नमस्कार मित्रांनो, बघा आज दसरा आहे आणि इकडं बघा पूजा केली मस्त. हत्यारं पूजले आपले. बघा आता हत्यारं कसे पूजले तिकडं. बघा किती हत्यार आहेत. इकडं मशीन आहे आपलं लाकडं कापायचं, येळा खुरप आणि हे खोरे आहेत, येळे आहेत, काही कुदळे आहेत. बघा आणि इकडं अशी मस्त रांगोळी काढली. बघा किती छान रांगोळी. आणि इकडं स्वयंपाक झालाय. इकडं बघा सार बनवलाय. इकडं मस्त सार पण आहे चुलीवरचा. इकडं नारळ आहे. चला मित्रांनो, आणि इकडं इकडं गाडी, आपली गाडी सजवून ठेवली दसऱ्याच्या मुहूर्त मस्त. चला आता इकडं इकडं पण आता बघू शकता कशी रांगोळी काढली. तर बघू शकता मस्त, बघू शकता रांगोळी. किती छान अशी रांगोळी. आणि बघा मग चला आपण घरात जाऊ आता. किती स्वयंपाक झालाय बघा, काय काय झालंय आता. पुरणपोळ्याचाच स्वयंपाक आहे ना. आणि हे देवांसाठी निवद बनवून ठेवले. झाला का स्वयंपाक? आता काय जेवायचं का? निवद दाखवून जेवायचंय आता आपल्याला. आणि इकडं भज्याचं पीठ बनवून ठेवलंय, कुरड्या तळायचं काम चाललंय. आणि इकडं गुळवणी बनवले, पोळ्या बनवून ठेवल्या. हा, दीदीचं काय चाललं? दीदी, दीदी आली, भाची आपली. इकडं दाखवतो तुम्हाला भाची आहे बघा. <laughs> लाजत बघ ती. तिनंच ही रांगोळी काढली मित्रांनो. रांगोळी कशी आली बघा.
म्हसोबा कर, म्हसोबाला निवड ठेवायला आलोय. या मित्रांनो जेवायला. बघा आता पोळ्या बिळ्या आहे मस्त मस्त पोळ्या बिळ्या आहेत आपल्याकडं आता दसऱ्याच्या. इकडं आमची आई बसली जेवायला आणि बाची तिथं मध्ये मंडळी. आणि बघा मस्त असं पोळ्या बिळ्या जेवण मस्त पोटात. आणि आपले पोरं गेले देवीला सकाळी दर्शनासाठी. राम, लय वेळ केला.
मग वेळ झाला आता, तुम्ही व्हिडिओ बनवा.
मोकार वाट वाट पाव पाव काटाळलो तुमची, घेतलं जेवून. काय म्हणते मग? हे देवीला जाऊन आले ना मग गडी. मग काय म्हणते, बसा मग काय आता. खुर्ची टाकली तुमच्यासाठी.
फवारा होता.
येणार आहे ना सगळेच येणार आता, एक एक या पुढं. लय टाइम केला तो. सकाळ वाट पाहतोय आम्ही, म्हणलं लवकर येशील.
टाईम नाही.
मित्रांनो, आलोय आता सोयाबीन गोळा कराय. बघा गोळा करून घेतली आणि किती झाली बघा आता इकडे. एवढी गोळा करून झाली ढीग. आणि तिकडे फॅमिली सगळे बघा, बरंच गोळा करून झाले आता, एवढं राहिले आता. नंतर अजून किती होतंय पाहू, थोडं राहिलं इकडं. मित्रांनो बघा आता इकडून मोकार ढग आले, दणादण पाऊस येणार आहे असं मला वाटत आहे. आणि हे आपली सोयाबीन रचून ठेवली इकडं. आणि आता बसलोय थोडा पाणी प्यायला. आणि एवढी राहिली इथून इकडं 1 2 3 4 5, 5 वाफे राहिले इथून तिथून. एवढी आपण आता गोळा करून घेणार आहे. आणि चला मग पाणी घेतो पिऊन. बसलोय आम्ही पाणी प्यायला आणि घेणार आहे पाणी पिऊन आणि लगेच उठायचं आपल्याला लगेच. चला चला उठा बरं आता पटक्यान. एवढा ढीग झाला पाहिजे लगेच, एक तासात होईल असं वाटत आहे.